कोरोची येथील खाजगी शिक्षण संस्था श्रीनिवास एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू मिलेनियम इंग्लिश स्कूल या शिक्षण संस्थेच्या इमारतीला फायनान्स कंपनीकडून सील करून इमारतीची मालमत्ता ताब्यात घेण्यात आली आहे. त्यामुळे या घटनेने पालक व विद्यार्थी वर्गात मोठी खळबळ माजली आहे. याबाबत अधिक मिळालेली माहिती अशी, कोरोची भागातील खाजगी शिक्षण संस्था असलेल्या न्यू मिलेनियम इंग्लिश स्कूलला पुण्यातील प्रोफेक्ट कॅपिटल प्रायव्हेट लिमिटेड पुणे या खाजगी फायनान्स कंपनीने थकीत कर्जापोटी अकरा मे दोन हजार तेवीस रोजी संस्था चालकांना डिमांड नोटीस दिली होती. त्या नोटिसीत नमूद केलेली रक्कम ही नोटीस मिळाल्यापासून साठ दिवसाच्या आत परतफेड करण्याचे आवाहन केले होते. मात्र न्यू मिलेनियम इंग्लिश स्कूलकडून थकीत कर्जाची रक्कम परतफेड करण्यास अयशस्वी झाल्यामुळे सहा ऑगस्ट रोजी फायनान्स कंपनीने शिक्षण संस्था व सर्व मालमत्ता इमारतीचा ताबा घेऊन कोणताही व्यवहार न करण्याची खबरदारी दिली. यामुळे विद्यार्थी व पालकवर्गात खळबळ माजली असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार या भीतीपोटी पालक चिंतेत आहेत.